तुझा धाक असतो का तुला गुंडाळतात?
<laughs> सूर्यादादाचा धाक आहे, पण मला नाही वाटत माझा.
नितीशचा धाक नसेल.
हो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच lakhat ek amcha dada ही नवी कोरी मालिका तुमच्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने आज lakhat ek amcha dada माझ्याबरोबर आहे. मी आज थेट साताऱ्यात आले, वाईमध्ये सेट आहे आणि माझ्याबरोबर सगळ्यांचा लाडका nitish chavan आहे. हाय,
हाय, तुमच्या सगळ्यांचं आमच्या सेटवर खूप खूप मनापासून स्वागत.
thank you so much. आणि खरं तर आम्हीच thanks म्हणायला पाहिजे की आम्ही आल्यानंतर इतकं छान तुम्ही आमचं स्वागत केलं की अगदी आपल्या घरी आल्यासारखं वाटलं. दादाच्या घरी आलोय आज आम्ही. मला सांग, सगळ्यात आधी इथे आल्यावरती कसं वाटतं? तुझं झी बरोबर, साताऱ्याबरोबर फार जुनं नातं आहे.
हो, माझी पहिली सिरियल लागिरं झालं जी, ती पण झी मराठी आणि सेम प्रोडक्शन.
येस.
त्याच्यानंतर डायरेक्ट परत झी मराठी आणि सेम प्रोडक्शन आणि साताराच गाव, आणि माझं मूळचं मूळ माझं गाव पण साताराच, त्यामुळं एक बॉन्डिंग असतं ना वेगळं, जी की केमिस्ट्री असते.
हां हां,
साताऱ्याविषयी माझं एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, कारण का तर तुम्ही पाठीमागे बघत असाल, याच्यामुळे आपल्याला साताऱ्यावर खूप प्रेम येतं.
खरंय.
त्यामुळे इथे शूटिंग करायला मजा येते, मस्त वाटतं. इथले वातावरण पण तुम्ही बघा, एक हेल्दी वातावरण आहे. त्यामुळं आता मी आमचे काही कलाकार आहेत ते बाहेरचे आहेत, त्यांना पण मी विचारतो कसं वाटतंय तुम्हाला साताऱ्यामध्ये, तर त्यांना पण भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
हां,
तुम्हाला कसं वाटतंय?
क्या बात आहे. खूप छान वाटतं. इथली हवाच इतकी छान आहे ना की आल्या आल्या असं खूप छान वाटलं. फक्त आम्हाला असं वाटलं होतं की खूप पाऊस असेल, कारण मुंबईत खूप पाऊस आहे.
हां, असतो पाऊस, आजच नाहीये फक्त.
हां. आज आपण सगळेजण भेटणार म्हणून पाऊस थांबलाय जरा.
येस, म्हणून पाऊस नाहीये.
बरं, lakhat ek amcha dada मालिकेचं नावच आहे आणि मालिका पण फार लाखमोलाची ठरणार आहे सुरू झाल्यानंतर, ह्याच्यात काही शंका नाही. पण आम्ही असं ऐकलंय की प्रोमोपासून म्हणजे वेगवेगळे आम्ही सगळं बघतोय आणि आम्ही असं ऐकलंय की तुला खऱ्या आयुष्यामध्ये सख्खी बहीण अशी नाही आहे, पण तू सख्ख्या बहीण भावाचं नातं फार जवळून बघितलंयस, तर आता त्या नात्याचं ते सगळं बघताना ते आता ह्या भूमिकेसाठी कसं उपयोगात आणणार आहेस?
नाही. काय आहे, मला सख्खी बहीण नाही आहे, पण माझ्या घरामध्ये सेम असं आहे की माझे मामा, एक मामा आहेत, त्यांना आम्ही दादा मामाच म्हणतो, आणि त्यांच्या चार बहिणी, त्यातली माझी आई दोन नंबरची.
हां हां हां
सेम हेच इक्वेशन आहे सगळं.
हां
तर मी लहानपणापासून बघत आलो की ते कसं, त्यांनी कशी जबाबदारी घेतलेली चार बहिणींची आणि त्यांची लग्न कशी केली, बाकीचं सगळं पुढचं सगळं कसं केलं, तर ते कुठेतरी डोक्यात होतं. आणि माझा मोठा भाऊ दादा, त्याचा पण मी कुठेतरी लहानपणापासून जो त्याने जबाबदारी उचलली होती किंवा त्याच्यामुळे मी आत्ता इथं आहे, तर त्याने किती सॅक्रिफायसेस केले किंवा त्याने स्वप्न बघितली होती, ती सगळी स्वप्न त्याची पूर्ण झाली नाहीत, पण ती माझ्यामध्ये बघतोय तो. तर दादा होणं किती अवघड आहे हे सगळं मी इथं आल्यानंतर मला कळतंय. आणि खूप म्हणजे जबाबदारी असते खूप. लहान भावंडांचा मोठा भाऊ म्हणजे फक्त दादा म्हणण्यापुरतं नसतं ते, हे सगळं बाकीचं असतं, हे मला या भूमिकेमुळे कळालं.
क्या बात आहे. मला वाटतं आता तुला कळेल की जेव्हा दादांना खरं लहान भावंड जेव्हा त्रास देतात किंवा त्यांना जबाबदारी असते त्यांना सांभाळायची, आता तुला कळत असेल.
ते आत्ता कळतंय मला. हो, खरं आहे, खरं आहे, आत्ता कळतंय मला.
पण मला सांग, नितीश आणि सूर्यादादामध्ये किती साम्य आहे किंवा त्याच्याकडून तुला काय गोष्टी अ, आत्मसात करायला आवडतील?
अं, साम्य म्हणजे अं, हळवा आहे सूर्यदादा पण आणि नितीश पण. प्रेमळ आता माहित नाही मला, पण आहे, जीव लावणारा आहे, सपोर्टिव्ह आहे, कोऑपरेटिव्ह आहे. अं, फक्त सूर्यादादा अं, मी यांच्याकडे एवढंच बघेन की अं, बहिणींबरोबर कसं वागायचं किंवा बहिणी जे एखादी घरात मुलगी असते त्यावेळी कसं वागायचं असते किंवा काय बाकीच्या काय गोष्टी असतात. कारण मला भाऊ आहे, मला बहीण नाही घरात, त्यामुळं ते मला माहीत नव्हतं. ते ते कुठेतरी मी नितीश बरोबर घेऊन जाईन की बहिणीचं आणि भावाचं काय नातं असतं.
क्या बात आहे. आणि असं कायम ना लहान बहीण किंवा लहान भाऊ असला ना की मोठ्यांची कायम तक्रार असते की किती त्रास देतात हे, आणि प्रत्येकाला कितीतरी दुसऱ्या बाजूने असं वाटतं की कोणतरी एक लहान भावंड असावं. इथे तुला एक नाही चार चार बहिणी आहेत.
चार चार आहेत.
मला सांग किती किती त्रास देतात चार बहिणी सूर्यदादाला? <laughs> खरं खरं सांग. <laughs>
अं, त्रास असं नाही, पण अं, चालती थोडी मजा मस्ती चालते.
धमाल मस्ती चालते. मग तुझा धाक असतो का तुला गुंडाळतात? <laughs>
सूर्यदादाचा धाक आहे, पण मला नाही वाटत माझा.
नितीशचा धाक नसेल.
हो, मला नाही वाटत माझा धाक असेल त्यांच्यावर.
बरं, तुझी आधीची मालिका लागीरच झालं जी, त्यातला जसा एक डायलॉग खूप फेमस झाला होता आणि ती मला वाटतं ती एक टॅगलाईन बनली होती, तशी तुला काय वाटतं ह्या मालिकेच्या निमित्ताने अशी एखादी लाईन जर का बनली किंवा तुलाच एखादा असा तो चान्स दिला की तू काहीतरी एक वेगळा एक डायलॉग हे कर की जो ह्या मालिकेची टॅगलाईन बनेल, तर काय आवडेल तुला?
टॅगलाईन होती, हो. टॅगलाईन तर अजून काही बनलेली नाही आहे, पण मी माझं नाव सूर्य आहे, त्यामुळे आता आपण जस्ट बघितलं की सूर्यकुमार यादवने जो कॅच पकडला त्याच्यामुळे आपण मॅच जिंकली, तर आपण म्हणू शकतो की माझं पण नाव सूर्य आहे, एकच वादा सूर्यादादा.
ओहो, क्या बात आहे. <laughs> सो मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता मालिका सुरू होते लवकरच.
Thank you.
जाता जाता सगळ्यांना काय सांगायला आवडेल?
लागीरनंतर तुमचा आजा आता नव्या भूमिकेत येतोय, ज्याचं नाव आहे सूर्यादादा आणि मालिकेचं नाव आहे lakhat ek amcha dada. तर बघायला विसरू नका आठ जुलैपासून फक्त आपल्या झी म फक्त आपल्या झी मराठीवर रोज रात्री साडेआठ वाजता.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.